Hi friends, welcome to our channel. आज आपण महाराष्ट्र कृषी दिन विषयी मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यात दरवर्षी 1 जुलैला कृषी दिन साजरा केला जातो. 1 जुलै ते 7 जुलै या आठवड्याभराच्या काळात कृषी सप्ताह साजरा केला जातो. राज्यातील हरित क्रांतीचे जनक आणि माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांनी कृषी क्षेत्राच्या विकासात दिलेल्या महत्त्वपूर्ण योगदानाच्या स्मरणार्थ कृषी दिन साजरा केला जातो. कृषी तज्ज्ञ व पहिले शेतकरी मुख्यमंत्री, हरित क्रांतीचे जनक महानायक वसंतराव नाईक यांची जयंती कृषी दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय सन 1989मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांनी घोषित केली होती. तेव्हापासून 1 जुलैला शासकीय स्तरावर सर्वत्र हा दिवस कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. वसंतराव फुलसिंग नाईक यांचा जन्म 1 जुलै 1913 रोजी झाला. 1963 ते 1975 या काळात ते राज्याचे मुख्यमंत्री होते. तेव्हापासून वसंत नाईक हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. तेव्हापासून त्यांनी कृषी क्षेत्राला चालना देण्यासाठी आणि राज्यातील शेतकऱ्यांच्या विकासासाठी सदैव योगदान दिले असे सांगितले जाते. भारत हा एक कृषीप्रधान देश आहे. महाराष्ट्राला देशातील प्रमुख उत्पादक राज्य म्हणून ओळखले जाते. कृषी दिवस हा नैसर्गिकरित्याच पेरणीच्या मुहूर्तावर एक पावन पर्व आहे. महानायक वसंतराव नाईक यांनी हरित क्रांती व श्वेत क्रांती घडवून आणली. याशिवाय पंचायत राज व रोजगार हमी योजना देखील वसंतराव नाईक हे शिल्पकार म्हणून मानले जातात. ते पहिले शेतकरी मुख्यमंत्री व शेतकऱ्यांचा राजा म्हणूनही त्यांची ओळख आहे. 1972 सारख्या भीषण दुष्काळातही महानायक वसंतराव नाईक यांच्या कारकिर्दीत कधी शेतकरी आत्महत्या हा शब्द देखील गवसला नव्हता. शेतकऱ्यावर त्यांचे जीवापाड प्रेम होते. शेती आणि मातीवरील त्यांची निस्सीम भक्ती ही भारतीय कृषी संस्कृतीच्या इतिहासात एक प्रेरणा म्हणून ओळखली जाते. आज आपण मराठी निबंध महाराष्ट्र कृषी दिवस या विषयावरती काही ओळी लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.